नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण आज चाललेलो आहे Tulapur, जिथे छत्रपती संभाजी महाराजची समाधी आहे. तर चला त्याला भेट देऊ भेट देऊया. तर आपण चाललेलो आहे, आम्ही नगरपासून निघलो होतो. तर आता ऑलमोस्ट झालेलंच आहे कवर, अजून एक किलोमीटर लांब आहे.
आम्ही एक किलोमीटर लांब आहे.
तर चला मित्रांनो, आपण आलेलो आहे इथं, रस प्यायला थांबलेलो आहे आम्ही. तर फायनली आपण इथं आलेलो आहे. तर चला आज जाऊया. इथे चपला काढायच्या आहेत. तर इथं आपण छत्रपती संभाजी महाराजांची समाधीच्या इथं आलेलो आहे. तर इथं ही समाधी आहे. तर मित्रांनो, आपल्या राजाच्या समाधीचे दर्शन करून झालेलं आहे. आता तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, समाधी मंदिराच्या बाजूलाच ही हा त्रिवेणी संगम आहे. इंद्रायणी, भीमा आणि भामा अशा तीन नद्यांचा हा संगम आहे. तर चला आम्ही आता तिथे चाललेलो आहे. तर खाली जाण्यासाठी इथे हा जिना आहे. तर इथे आम्ही थोडा वेळ थांबलो, नंतर परत वर आलो. इथे संगमेश्वर महादेवा मंदिर आहे. त्या मंदिरातील ही इसवी सन सोळाशे तेहतीसमध्ये निर्मित अखंड अखंड पाषाणातील गणेश मूर्ती आहे. तर मित्रांनो, आजचा व्लॉग मी इथे संपत आहे. तर राजांच्या समाधी दर्शनाने मन अगदी भरून आलं. तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या महाराजांना मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye, take care and Jai Maharashtra.